नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये अतिशय रोमॅन्टिक आणि वळण घेणारा ट्विस्ट आपण पाहणार आहोत. आणि त्यामध्ये आता अंशुमनच्या पॉकेटमधील सिरियल नंबरच्या नोटा आणि बाबांच्या नोटांचा सिरियल नंबर हे दोघेही एक असल्याचे समरला सांगून देखील आता समर ज्या वेळेस आता अंशुमनला त्याचा जाब विचारतो, त्यानंतर मात्र मला ते पैसे बँकेतून मिळाल्याचे अंशुमनने सांगून अंग काढून घेतलेले असताना आता इन्स्पेक्टरकडून असा कोणता पुरावा स्वानंदीला मिळतो आणि इन्स्पेक्टर असे आता काय कमाल करतो की जेणेकरून इन्स्पेक्टर आता त्या सगळ्या गुंडांना पकडून ज्या वेळेस आता स्वानंदीच्या बाबांना ओळख पटवण्यासाठी बोलवतो, त्यावेळेस आता हेच ते गुंड असे जेव्हा आता स्वानंदीचे बाबा सांगतात आणि ज्यावेळेस इन्स्पेक्टर त्या गुंडांना आता पोलिसी हिसका दाखवतो आणि पोलिसी खाक्या दाखवताच ते गुंड पोपटासारखे भडाभडा बोलून अंशुमनने त्यांना हे सगळं करण्याचं सांगितलं होतं, हे आता इन्स्पेक्टरला सांगून इन्स्पेक्टर आता अंशुमनला कसा पकडतो आणि ज्या वेळेस आता हे अंशुमननेच केलं हे सत्य समर आणि स्वानंदीसमोर येते, त्याच वेळेस आता स्वानंदी पुढे येत अंशुमनचे कसे थोबाड फोडते आणि इन्स्पेक्टर अंशुमनला कसे अटक करतात. तर त्यानंतर आजी आता समरला असे कोणते भयानक सत्य सांगते आणि स्वानंदी ही खरी कशी सिद्ध होते, हे सगळं सगळं प्रेक्षकांनो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये आता राजवाड्यांच्या घरी डिलिव्हरी बॉय आलेला असताना ज्यावेळेस अंशुमन त्याला पॉकेटमधील पैसे देऊ लागतो, त्याच वेळेस आता कूलरच्या हवेने ते पैसे उडालेले असतात. जेव्हा स्वानंदी ते पैसे आता गोळा करते प्रेक्षकांनो, त्याच वेळेस आता त्या कडक नोटाचे सिरियल नंबर बघून आता इकडे पटकन स्वानंदीला संशय येतो. स्वानंदी तिचा मोबाईल बघते. बाबांनी आपल्या मोबाईलमध्ये आता तो त्यांनी FDच्या पैशांचा फोटो पाठवला हे कळताच त्या पैशाचा सिरियल नंबर आणि समोर असलेल्या अंशुमनच्या पॉकेटमधील नोटा यांचे सिरियल नंबर आता मॅच झालेले असतात आणि त्याच वेळेस आता स्वानंदीला धक्का बसतो. आणि त्यानंतर आता स्वानंदी ही समरकडे येते. स्वानंदी आता समरला सगळी हकीकत सांगत म्हणते की या नोटांचा नंबर आणि बाबांनी पाठवलेल्या पैशाच्या फोटोतील नोटांचा नंबर सारखाच आहे. तेव्हा आता लगेच आता समरला राग येतो. समर म्हणतो की अहो तुम्ही काय बोलताय, तुम्हाला माहिती आहे का? असं उडवा उडवीचे उत्तरं देऊन तुम्ही चक्क माझ्या भावाला यामध्ये अडकवताय, तुम्हाला कळतंय का? तर प्रेक्षकांनो आता इथेच मोठा टर्निंग पॉईंट आलेला असतो आणि इकडे आता पटकन समर हा रागाने अंशुमनला बोलावणं पाठवतो. समर म्हणतो की हे बघा रोहनच्या ताई, तुम्ही असं दुसऱ्यावरती माझ्या भावावरती आळ घेत जाऊ नका.
आणि इकडे स्वानंदी पटकन तिचा मोबाईल समरला दाखवते, तर खरोखर त्या नोटांचा सिरियल नंबर आता एकच असतो. समर तिथे येताच आता समर म्हणतो, काय झालं दादा, मला बोलावलं होतं का? तर प्रेक्षकांनो, समर आता मोठे डोळे करून अंशुमनकडे बघतो आणि लगेच स्वानंदीचा मोबाईल अंशुमन समोर धरत म्हणतो की अंशुमन, या पैशाच्या नोटांचा नंबर आणि तुझ्याकडील पैशांच्या नोटांचा नंबर एक आहे, काय आहे हे सगळं? आता अंशुमनला धक्का बसतो आणि अंशुमन दादाला म्हणतो की दादा, कोणत्या नोटा? तर समर म्हणतो की स्वानंदी मॅडमच्या बाबांनी जे एफडीतून पैसे काढले होते त्याचा सिरियल नंबर आणि आज तुझ्या पॉकेटमधील नोटा त्यांचा सिरियल नंबर एक आहे अंशुमन, हे कसं? तर अंशुमन म्हणतो, मला काय माहिती दादा, त्या नोटा मला ATMमध्ये मिळाल्या, आता ATMमध्ये कोणी टाकल्या मला कसं कळेल? तेव्हा आता अंशुमन हा तेथून आता उडवाउडवीचे उत्तरं देऊन निघून जातो. समर म्हणतो, बघितलं का रोहनच्या ताई, तुम्ही असा आळ माझ्या भावावरती घेऊ नका, त्याला पैशाची काय कमी आहे आणि तुमच्या बाबांचे पैसे कशाला घेईल तो? तुमच्या बाबांचे पैसे गुंडांनी घेतले, गुंडांनी त्यांच्यावरती हल्ला केला, अंशूचा आणि त्याचा काय संबंध? पुन्हा असं काही अंदाज बांधत जाऊ नका. तर आता स्वानंदीला धक्का बसलेला असतो, पण स्वानंदीला आता अंशुमनचाच संशय आलेला असतो. स्वानंदी आता इकडे परत पोलीस स्टेशनमध्ये येते. आता अंशुमनच्या पॉकेटमधील नोटांचा सिरियल नंबर 1 असल्याचे स्वानंदीने इन्स्पेक्टरला सांगताच इन्स्पेक्टर आता अंशुमनच्या पाठलागावरती असतो. अंशुमनवर त्या हवालदाराला आता कडेकोट नजर ठेवण्यासाठी सांगितलेली असते आणि इकडे आता अंशुमन पटकन आता त्या गुंडांना बोलावतो. गुंडांची भेट घेता क्षणी इकडे अंशुमन म्हणतो की काही दिवस तुम्ही बाहेर निघून जा, कारण इथे वातावरण खूप टाईट आहे. तेव्हा आता ते गुंड म्हणतात ठीक आहे आणि अंशुमन त्यांना परत पैसे देतो. पण इकडे त्याच वेळेस त्या हवालदाराने आता अंशुमन आणि त्या गुंडांना बघितलेलं असतं आणि पटकन इन्स्पेक्टर आता त्या गुंडांना पकडतो. गुंडांना पकडून पोलीस स्टेशनमध्ये आणताच आता इन्स्पेक्टरने स्वानंदीला फोन करून आता तिच्या बाबांना घेऊन येण्यासाठी सांगितलेले असते आणि आता गुंड पकडले हे समजता क्षणी प्रेक्षकांनो, स्वानंदी आता रोहनसोबत आणि तिच्या बाबांसोबत पोलीस स्टेशनमध्ये येते आणि जेव्हा तिचे बाबा आता त्या गुंडांना बघतात त्या क्षणी बोट करत तिचे बाबा म्हणतात, हेच ते गुंड इन्स्पेक्टर साहेब, यांनीच माझ्यावरती हल्ला करून माझ्याकडील पैसे पळवले. आता इन्स्पेक्टरला राग येतो आणि इन्स्पेक्टर आता पोलिसी खाक्या दाखवून त्या गुंडांची बटबट धुलाई करतो आणि अखेर त्या गुंडांनी अंशुमन राजवाड्यांनी आम्हाला हे सगळं करायचं सांगितल्याची कबुली दिलेली असते.
पोपटासारखी भडाभडा बोलायला लावून पोलिसी खाक्या दाखवताच त्या गुंडांनी घडलेली सगळी हकीकत आता इन्स्पेक्टरला सांगताच आता इकडे स्वानंदीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्याच वेळेस इन्स्पेक्टर आता राजवाड्यांच्या घरी येऊन आता अंशुमनला धरतात, अंशुमनला अटक करतात. तेव्हा आता मल्लिका घाबरते आणि इकडे आता आजीसुद्धा घाबरते. इन्स्पेक्टर म्हणतात की यांच्यावरती पैसे गुंड पाठवून पैसे चोरीचा आरोप आहे आणि गुंडांना पकडून यांच्यावरील आरोप तो सिद्ध झाला आहे. यांनीच गुंड पाठवून सरपोतदारांचे पैसे पळवले, यासाठी आम्ही यांना अटक करत आहोत, आमच्याकडे वॉरंट आहे, असे आता इन्स्पेक्टर आता त्यांना सांगून आता अंशुमनला आता किडनॅप करतो. अंशुमनला बेड्या ठोकून ज्यावेळेस इन्स्पेक्टर आता जेलमध्ये आणतो, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये आणतो, समर त्यावेळेस आता ऑफिसमध्ये गेल्यानंतर मल्लिका आता समरला कॉल करते आणि अंशुमनला पोलीस अटक करून घेऊन गेले आणि हा सगळा त्या स्वानंदीचा प्लान आहे असे सांगते. त्याच वेळेस आता समर हा आनंदला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतो. पोलीस स्टेशनमध्ये येता क्षणी आता समर म्हणतो की काय झालं इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही माझ्या भावाला असं का किडनॅप केलं? तेव्हा इन्स्पेक्टर आता गुंड पाठवून सरपोतदारांचे पैसे पळवण्यासाठी अंशुमनने मोठा प्लान केला हे आता समरला सांगतात आणि गुंडांनी सगळी काही कबुली दिली असे म्हणत आता स्वानंदीच्या बाबांनी देखील त्या गुंडांना ओळखले आणि तेच गुंड होते आणि त्या गुंडांची कबुली देऊन आता त्या गुंडांनी देखील अंशुमन राजवाड्यांचं नाव सांगितलं. हे सत्य जेव्हा समर समोर येतं त्यावेळेस आता समरला मोठा धक्का बसतो. आता मात्र स्वानंदीला राग येतो आणि स्वानंदीचा राग उफाळून येत स्वानंदी आता अंशुमन समोर येते आणि सनकन अंशुमनच्या कानाखाली मारते आणि म्हणते की अंशुमन, तुला असं करताना लाज वाटली नाही आहे का? अहो, माझ्या बाबांची आयुष्यभराची ती कमाई होती आणि ती कमाई ते प्रामाणिकपणे तुमच्याच घरी द्यायला निघाले होते, असे असतानासुद्धा तुम्ही असं का केलं? आणि अशी तुमची आणि आमची कोणती दुश्मनी आहे सांगा अंशुमन राजवाडे, सांगा, असे म्हणत आता स्वानंदीने अंशुमनची कॉलर पकडलेली असते आणि ते सगळं बघून आता समरला खूप गिल्टी फील झालेलं असतं आणि अंशुमन हा आपल्याला कलंक लावून आज त्याने आपली इज्जत धुळीला मिळवली आणि सगळ्यांच्या समोर आपलं नाक कापलं हे आता समरला समजून समर देखील आता अंशुमनला मारण्यासाठी हात उगारतो आणि आता अंशुमनची इज्जत धुळीला मिळालेली असते. तर आता इन्स्पेक्टर समरला समजावतात आणि अंशुमनला अटक करतात. खऱ्या अर्थाने आज लगेच इन्स्पेक्टरने मोठ्या हुशारीने गुंडांना पकडून आता अंशुमनचा खरा चेहरा समोर आणलेला असतो. समर इन्स्पेक्टरला सांगतो की ताबडतोब याला अटक करा. आणि त्यानंतर आता समर बोट करत अंशुमनला म्हणतो की अंशुमन, तू जे पैसे घेतले ते कुठे मला ताबडतोब सांग आणि मला ते पैसे पाहिजे. आता मलिकाला ते सगळं समजताच मलिकाचे धाबे दणाणलेले असतात आणि त्याचबरोबर आता मलिका ही अंशुमनकडे ते पैसे देऊन ते पैसे पुन्हा आता स्वानंदीच्या बाबाला द्यायला सांगते. आणि स्वानंदीचे बाबा ते पैसे आता पुन्हा समरला देत म्हणतात की समर साहेब, हे पैसे तुमचेच आहे. असे म्हणत स्वानंदीचे बाबा ते पैसे आता समरला देतात आणि त्यांच्यावरचा सगळ्यात मोठा भार आता त्यांनी हलका केलेला असतो आणि स्वानंदीला हायसे वाटलेले असते. स्वानंदी आता समरकडे बघते. आता स्वानंदीला खूप राग आलेला असतो. आणि इकडे आता समर घरी येताच आता आजीला सगळं काही समजताच आजी म्हणते की बघितलं का पिंट्या, भेदी हे आपल्या घरचेच आहे आणि तुझी बायको आणि स्वानंदीचे वडील तसे नाही आहेत. बघ त्यांनी किती प्रामाणिकपणा दाखवला आणि आपलंच नाणं खोटं निघालं. पिंट्या, तुला मी सांगते, यापुढे तू स्वानंदीला काहीही बोलायचं नाही आहेस आणि अरे तुला लाखात एक बायको मिळाली. आणि त्याच वेळेस आता समरला खरोखर त्यांच्या चुकाची जाणीव झालेली असते आणि खरी स्वानंदी समर समोर आलेली असते आणि स्वानंदी हीच खरी असल्याचे समोर समोर सिद्ध होऊन आता समर हात जोडून स्वानंदीची माफी मागतो आणि प्रेमाने आता आजीने स्वानंदीला आपलं बनवलेलं असतं आणि समरने सुद्धा. तर आता हळूहळू समर आणि आजीचा विश्वास आता स्वानंदीने संपादन करायला सुरुवात झालेली असते आणि स्वानंदीने इकडे सगळ्यात मोठं काम करून राजवाड्यांच्या घरात सुनेचा पाया रोवलेला असतो. तर आता स्वानंदी हळूहळू मलिकाच्या नाकावर टिचून कशी राजवाड्यांची सून आणि समरची बायको होती. तर प्रेक्षकांनो, फायनली तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि या मालिकेच्या प्रत्येक डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.